नमस्कार काकू. आता सध्या थंडी पडायला सुरुवात झाली आहे, तर ह्याच्यामध्ये गरमागरम सूप प्यायला आवडतं. तर अशा सूपचे छान छान मला प्रकार जरा तुम्ही सांगितले तर बरं होईल आणि त्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ पण करा, म्हणजे आपल्याला ते करून पण बघता येतील. तर माझी रिक्वेस्ट आहे, प्लीज असे सूपचे प्रकार म्हणजे लहान मुलांनाही आवडतील असे जर केलेत तर छान वाटेल.
हो हो वर्षाताई, अगदी छान प्रश्न आहे. आपण सुपाच्याबद्दल एक छान व्हिडिओ करूया. काय मंडळी, कसे आहात? भरपूर थंडी पडलेली आहे आणि थंडी म्हटलं की आपल्याला सूप प्यायची अगदी नितांत गरज वाटते, की अगदी असं वाटतंच नाही बाबा आज सूप गरमागरम प्यायलाच पाहिजे, हो की नाही? आमच्या घरात तरी असंच होतं, तुमच्याकडे पण असंच होत असेल. आणि सूप म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे सूप आपल्या डोळ्यासमोर येतात. आता मी जर तुम्हाला आत्ता प्रश्न विचारला की तुम्हाला कुठले सूपचे प्रकार माहिती आहे, तर सगळ्यांच्या डोळ्यासमोर टोमॅटो सूप, पालक सूप, मशरूम सूप, गाजराचं सूप, शिवाय आपले काही भारतामधले म्हणजे डाळीचं सूप आहे, पंचडाळीचं सूप आहे, अनेक प्रकारचे सूप तुमच्या डोळ्यासमोर येतील. काहींच्या डोळ्यासमोर तर अगदी हॉटेलमध्ये गरमागरम आलेलं छान चमचा असलेलं मस्तपैकी सूप तेही तुमच्या डोळ्यासमोर आलं असेल. म्हणून या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सूपबद्दल बरीचशी माहिती देणार आहे. त्याचं काय झालं मंडळी की माझा धाकटा मुलगा समीर आणि त्याची बायको कांचन दोघांनी हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केला आणि त्यामुळे त्यांची पुस्तकं वाचून माझ्या ज्ञानामध्ये थोडीफार जी भर पडली ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार. तर आता सूप म्हटलं की सूपाची व्याख्या सुद्धा आहे बरं का. म्हणजे काय, सूप हा एक पातळ पदार्थ आहे, तो जेवणाच्या आधी एक 15-20 मिनिटं आधी पिण्याचा असा हा पदार्थ आहे आणि त्याच्यामुळे आपली भूक प्रज्वलित होते असा हा पदार्थ म्हणजे सूप. म्हणजे सुपाची जी एक व्याख्या सर्वसाधारण सांगितली जाते ती अशी होते. आता सुपाचे प्रकार कुठले? टोमॅटो पालक हे तर आहेच आहेत, पण सुपाचे 4 प्रकार जे हॉटेल इंडस्ट्रीमध्ये प्रसिद्ध आहेत ते म्हणजे एक thick soup म्हणजे घट्ट सूप, दुसरं thin soup म्हणजे क्लिअर सूप, तिसरं कोल्ड सूप म्हणजे थंड सूप जे उन्हाळ्यामध्ये विशेष घेतलं जातं, चौथं ते international सूपचे प्रकार आणि पाचवं म्हणजे आपले इंडियन सूप. आता इंडियन सूप म्हणजे काय, तर इंडियन सूप म्हणजे आपण आपले भारतामध्ये केलेले पूर्वीपासून जे पारंपरिक सूपचे प्रकार आहेत तेच म्हणजे तांदूळाच्या पेजेपासून केलेलं सूप, टोमॅटोचं सार वगैरे वगैरे. आता या प्रत्येक गोष्टीची माहिती घेताना आपण त्याचे प्रकार बघूया. आता पहिल्यांदा आपण घेतोय तर thin soup. आता thin soup म्हणजे काय, की जे सूप पातळ असतं, कमीत कमी मसाले वापरून आणि भरपूर भाज्या वापरून हे सूप केलं जातं. आणि thin soup जे असतं हे व्हेजिटेबल स्टॉकपासून तयार केलं जातं किंवा नॉनव्हेज स्टॉक जे चिकन स्टॉक म्हणा त्याच्यापासूनही केलं जातं. हे जे thin soup आहे याला क्लिअर सूप असं सुद्धा म्हटलं जातं. आपण हॉटेलमध्ये जातो की नाही त्यावेळेला आपण क्लिअर सूप मागवतो.
ते म्हणजे हेच सूप झालं. हे सूप अजिबात घट्ट नसतं, त्यामुळे त्याच्यात घट्टपणा आणण्याकरता दुसरे काही पदार्थ वापरले जात नाहीत. त्यातला एक प्रकार म्हणजे क्लिअर व्हेज सूप झाला. आता दुसरं म्हणजे आपण thick soup घेऊयात. आता thick soup म्हणजे काय, की thick soup म्हणजे घट्ट सूप. ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत बरं का. म्हणजे प्युरे करून त्याचं केलेलं सूप, काही सूपाला फक्त बटाट्याचं थिकनेस देतात, हे बटाटा उकडून ते स्मॅश करून त्या प्रकारचं एक सूप आहे, किंवा काही याला दूध म्हणा किंवा मैदा म्हणा, कॉर्नस्टार्च म्हणा हे घालून त्याला थिकनेस येतो तो प्रकार. म्हणजे थिक सूपमध्ये सुद्धा हे तीन प्रकारचे सूप आपल्याला मिळतात. एक प्युरे सूप, एक क्रीम सूप आणि एक चावडर सूप. आता चावडर सूप म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये त्या सूपाला घट्टपणा आणण्याकरता बटाट्याचा वापर करतात असं मला एका शेफने सांगितलं. आणि प्युरे सूपमध्ये प्युरी केली जाते. आपण पालक करतो, टोमॅटो करतो, त्याचे प्युरे करून करतो की नाही, ते प्युरे सूप झालं. आणि क्रीम सूपमध्ये आपण क्रीम किंवा दूध घालून ज्या सूपाला घट्टपणा आणतो त्याला क्रीम सूप म्हणतात. आपण मशरूमचं सूप करतो बघा, ते असं पांढऱ्या रंगावर आणि त्याच्यात दुधामुळे घट्टपणा येतो की नाही, ते क्रीम सूपचा प्रकार झाला. आता आपण thin soup पाहिलं म्हणजेच क्लिअर सूप पाहिलं, thick soup पाहिलं. आता आपण कोल्ड सूपकडे जाणार आहोत. आता हा सहसा आपल्याकडे केला जात नाही किंवा बघितला जात नाही, पण हा सूपचाच प्रकार आहे. हा विशेषतः उन्हाळ्यात केला जातो. हे जे सूप आहे हे अगदी थंड सर्व केलं जातं आणि विशेषतः ह्याच्यामध्ये एक काकडीचं सूप आहे आणि कलिंगडाच्या ज्यूसपासून केलेलं एक सूप असतं. हे दोन सूप ह्याच्यामध्ये जास्त प्रसिद्ध आहेत आणि ते कोल्ड सूप म्हणून सर्व केले जातात. आणि चौथं जे प्रकार आहे ते international soup. international soup म्हणजे काय, की त्या त्या देशामध्ये त्या त्या सूपाची रेसिपी ही त्या देशाची खासियत झालेली असते आणि म्हणून त्या सुपाला त्याचं नाव दिलं जातं. त्यामुळे अमुक अमुक सूप म्हणजे ह्याच देशाचं हे आपल्या डोळ्यासमोर येतं. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला आठवत असेल तर आपण फ्रेंच ओनियन सूप घेतो, ते फ्रान्सची स्पेशालिटी आहे. किंवा टॉमयाम सूपसुद्धा आपल्याला बऱ्याच वेळेला हॉटेलमध्ये आपण मागवतो किंवा घरीसुद्धा केलं जातं, ते थायलंडची ते स्पेशालिटी आहे. असं प्रत्येक देशाची एक सूप म्हणजे खासियत असते. आता ही एक तुम्हाला सूपचे काय प्रकार आहेत ते आपण बघितलं. आता सूपमध्ये मसाले कुठले वापरले जातात, तर सूपमध्ये तमालपत्राचा थोडासा वापर केला जातो, मिरपूड याचा वापर जास्त केला जातो. तसंच जर आपण फॉरेन कंट्रीमधले किंवा परदेशातले जर आपण सूप करणार असू तर त्याच्यामध्ये सेलरी म्हणा किंवा पेपरिका आहे, नंतर ओरेगानो आहे, ह्याचा वापर जास्त केला जातो. आपले जे आता सध्या आपण जे टोमॅटो सूप किंवा हे करतो याच्यामध्ये आपण दालचिनी म्हणा, मिरपूड म्हणा, मीठ म्हणा याचा वापर केला जातो. अशा पद्धतीने वेगवेगळे मसाले वापरून सूपचे प्रकार केले जातात. आता सूपला थिकनेस म्हणजे घट्टपणा आणण्याकरता काय काय वापरलं जातं, तर दुधाचा वापर केला जातो, क्रीमचा वापर केला जातो, नारळाच्या दुधाचा सुद्धा वापर केला जातो, बदामाच्या दुधाचा सुद्धा वापर केला जातो. त्याशिवाय वेगवेगळी पिठं वापरली जातात. ती आपल्या इंडियन सूपामध्ये केली, म्हणजे नाचणीचं सूप आहे, नंतर मुगाच्या डाळीचं कळण किंवा सूप आहे, उडदाच्या डाळीचं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं आहे, मसुराच्या डाळीचं आहे. ही पिठं वापरून सुद्धा एक सूपचे काही प्रकार केले जातात.
आणखीनही त्याच्यामध्ये म्हणजे व्हाईट सॉस म्हणजे मैदा आणि दूध, बटर याचा वापर करून सुद्धा ह्याला आपल्या सुपाला घट्टपणा आणला जातो. बटाटा असतो तो मॅश करून सुद्धा अगदी त्याची पेस्ट करून सुद्धा आपल्या सुपाला घट्टपणा आणला जातो. अशा अनेक जिन्नस आहेत की त्याने सुपाला घट्टपणा आणला जातो आणि चवदार आणि घट्टसर soup आपल्याला करता येतं. soup करताना आपण कुठल्या प्रकारचे मसाले वापरले जातात ते बघितलं, soup घट्ट कसं करायचं तेही बघितलं. आता soup करण्याकरता दोन गोष्टी आवश्यक असतात. एक, जर प्युरे करायची असेल तर आपल्याला ते भाजी ब्लांच करावी लागते, किंवा जर आपल्याला त्याचा स्टॉक करायचा असेल तर तो वेगळ्या पद्धतीने करावा लागतो. तर आपण एका व्हिडिओमध्ये भाजी ब्लांच कशी करायची आणि स्टॉक कसा करायचा ते पण बघणार आहोत. अजून एक आपलं इंडियन soup म्हटलं तर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो सार आहे, कळण आहे, असे काही सूपचे प्रकार करू शकतो. तांदूळाच्या पेजेपासून सुद्धा अतिशय उत्तम soup होतं. हे आपलं इंडियन soup म्हणजे काय, पारंपरिकच ह्या आपल्या रेसिपी आहेत, परंतु ते आपण soup म्हणून सुद्धा घेऊ शकतो. आता soup आपण कसं करायचं, त्यात काय घालायचं हे सगळं बघितलं, पण हे soup आपण का करतो, त्याचे फायदे काय आहेत तेही आपल्याला माहिती पाहिजे, हो की नाही. सुपाने मुख्य म्हणजे soup प्यायल्याने आपलं पोट भरतं. soup जर आपण जेवणाच्या आधी अर्धा एक तास आधी प्यायलो तर आपल्याला भूक चांगली लागते. soup ज्यावेळेला आपण वजन कमी करत असतो त्यावेळेला soup जर आपण जास्त वेळेला घेतलं तर आपल्याला पोट भरल्यासारखं वाटतं. सुपामध्ये प्रोटीन्स, विटॅमिन्स, आयर्न सगळं असल्यामुळे त्याही गोष्टी आपल्याला सहज उपलब्ध होतात. आजारी माणसांना सुद्धा soup दिल्यानंतर त्यांना एक प्रकारची एनर्जी येते आणि असे जे आपल्या शरीराला आवश्यक आहे त्या सगळ्या गोष्टी सूपपासून आपल्याला मिळतात. म्हणून विशेषतः थंडीमध्ये आपण छान भाज्या मिळतात की नाही, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे soup करून आपण त्याचा आस्वाद घेतला पाहिजे असं मला नेहमी वाटतं. अशी सुपाबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला सांगितली. अजून बरीचशी आहे, पण आता आपला व्हिडिओ लांबेल म्हणून आता इथेच थांबते आणि पुढच्या एपिसोडमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे soup कसे करायचे ते बघणार आहोत. कशी वाटली तुम्हाला ही आजची माहिती? कारण आपण आता नवीन रूपात येतोय की नाही, त्यामुळे आपण एक विषय घेऊन त्याच्यावरच आपण वेगवेगळे व्हिडिओज करणार आहोत आणि त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. मुख्य म्हणजे मला असं वाटतं की ही जी सगळी माहिती आहे ही प्रत्येकाला माहिती असावी. आपण घरी soup करतो का नाही, का हॉटेलमधलं soup पितो, या गोष्टी वेगळ्या, पण आपल्याला माहिती मात्र प्रत्येक गोष्टीची असावी असं मला नेहमी वाटतं. म्हणून आपण आपलं अनुराधा चॅनल आता नव्या रूपात आणले, म्हणजेच त्याच्यात अनेक प्रकारची माहिती आणि त्याला अनुसरून सगळे पदार्थ आपण दाखवणार आहोत. कसा वाटलं हे अनुराधा चॅनलचं नवीन रूप आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ हे मला नक्की अभिप्रायामध्ये कळवा. मी तुमच्या अभिप्रायाची वाट बघते. धन्यवाद.